सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्व अंगणवाडी ताई बघा, आता आपण घटक संच नऊ मधील तीन समाज सहभाग यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. घटक संच नऊ मधील ही शेवटची प्रश्नमंजुषा आहे, बघू शकता आपण. आपला घटक संच दहा, अकरा आणि बारा हे तीनच घटक संच उरतात. चला मग आपण आता प्रश्नमंजुषा घटक संच नऊची अभ्यासणार आहोत. चला मग आपण क्लिक करूया. आता अटेम्प्ट क्विज नऊ वर क्लिक करूया. आपल्या प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. चला तर मग बघूया या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न आहेत तर. अरे वा, छान. यामध्ये सुद्धा एकच प्रश्न देण्यात आलेला आहे. आता आपण तो वाचणार आहे. बघा बरं काय आहे तो तर, अंगणवाडीत समाजाचा सहभाग कोणत्या प्रकारे घेता येईल? ऑप्शन क्रमांक एक, शंभर टक्के बालकांची नोंदणी याकरिता समाजातील विविध घटकांची मदत घेता येईल. दोन, शंभर टक्के उपस्थिती याकरिता समाजातील विविध घटकांची मदत घेता येईल. तीन, पायाभूत सुविधांसाठी लोकउठाव आणि चार, वरील सर्व प्रकारे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरील सर्व प्रकारे. चला तर मग आपण त्याला क्लिक करणार आहोत. आपल्या प्रश्नाचे उत्तर आपण दिलेले आहे. आता आपण करणार आहोत सबमिट. सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. आपले उत्तर सेव्ह केले आहे. त्यानंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करूया. बघा अंगणवाडी ताई, आपल्या प्रश्नाचे रिव्ह्यू आलेला आहे, आपण बघू शकता. बघा, वन एक marks grade three out of three, शंभर टक्के. आपल्या प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दाखवण्यात आलेले आहे त्यांनी. इथं आपला घटक संच नऊ संपतो. आपण घटक संच नऊ मधील सर्व प्रश्नमंजुषा सोडवलेली आहेत. आता या पुढील व्हिडिओ हा घटक संच दहावरील असेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला हवे असल्यास व्हिडिओला लाईक करत चला, नवीन असल्यास सबस्क्राईब करा, आपल्या इतर अंगणवाडी ताईसोबत शेअर करत चला. धन्यवाद.